मनसेसोबतच्या युतीचे उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा सूचक संकेत दिलेले आहेत. ठाण्यात भ्रष्टाचाराविरोधात सोमवारी मोर्चा काढला जाणार आहे. या मोर्चामध्ये मनसेही आपल्यासोबत सहभागी होईल, असं उद्धव ठाकरेंनी ठाण्यामध्ये सांगितलं. आता शत्रूंना उखडून फेकायचंय, असा इशाराही उद्धव ठाकरेंनी यावेळी दिलेला आहे.
या भ्रष्टाचाराविरुद्ध येत्या सोमवारी आपण मोर्चा काढतोय आणि या मोर्चामध्ये मला अभिमान आहे की आपल्यासोबत इतर पक्ष सुद्धा आहे आणि विशेषतः मनसे सुद्धा आहे. कारण शेवटी आपल्या मुळावरती कोण येत असेल, आपण भांडत राहायचं, मग मग शत्रू हवेत कशाला? आपणच जर का आपले शत्रू होणार असू तर शत्रू आपल्याला बाहेरचे कशाला पाहिजेत, घरातले शत्रू आहेत ना. त्याच्यामुळे आता हे घरातलं शत्रुत्व सगळं बंद करा आणि आपल्या मुळावरती जो आलेला आहे त्याला पहिला उखडून फेकून द्या. आणि तसं केलं तर मग मी आज सांगतो, जसं शिवसेना प्रमुख म्हणाले होते ना, त्या शत्रूला जेव्हा उखडून फेकले फेके फेकलं जाईल ना, तेव्हा मी स्वतः सगळ्यांच्या सोबत एकविरा आईच्या दर्शनाला येईल.
Zee चोवीस तास.